लेह लडाखला स्वतंत्र राज्याचा दर्जा मिळावा यासाठी चळवळीचे नेते Sonam wangchuk यांनी त्या विभागामध्ये लढा पुकारलेला असताना त्यांनी आपली एक भूमिका स्पष्ट केली की या देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर लेह लडाख हे स्वतंत्र राज्य करणार अशा पद्धतीचा एक निर्णय जे सत्ताधारी आहेत त्यांनी घेतलेला होता त्याची अंमलबजावणी करावी आणि लेह लडाखच्या इतर मागण्यांच्या संदर्भामध्ये एक जनआंदोलन सुरू होतं. या जनआंदोलन शांतता प्रियतेने सुरू असताना सुद्धा भारतीय जनता पक्षाने या देशामध्ये त्यांच्या सरकारच्या विरोधामध्ये जे जे काही निर्णय होतील त्या निर्णय घेणाऱ्या लोकांचं अटक करणे आणि त्यांना त्यांच्या लोकशाहीच्या स्वातंत्र्यावर आक्रमण करणं हे जे सुरू आहे याचाच एक भाग म्हणून त्यांना अटक झालेली आहे. खरं तर ही अटक बेकायदेशीर आहे. त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्याबद्दल याचिका दाखल केली आहे आणि सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा केंद्र सरकार आणि इतर लोकांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी त्या ठिकाणी बोलवले आहे. या लढाईमध्ये एक प्रकारचा सहभाग असावा, त्यांना पाठिंबा असावा आणि त्यांना त्वरित या केंद्र सरकारनं सुटका करावी या मागणीसाठी महाविकास आघाडी, देशाची indiaaaghadi आणि त्याचबरोबर विविध संघटना, कामगार संघटना आणि त्यांच्या विचारावर प्रेम करणारी जी मंडळी आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन 13 तारखेला दसरा चौक येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर एक भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चा आधारे जनजागरण करण्याचं काम येणाऱ्या एक 4 ते 5 दिवसामध्ये सुरू राहील आणि यावेळेला ही आमची लढाईची पहिला टप्पा असेल. ज्या वेळेला मोर्चा होईल त्यावेळेला आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये हे जनआंदोलन जाहीर करू. हे आंदोलन या देशामध्ये चळवळ करणारा सर्व विचारवंत अशा लोकांना बळ देणारं हे आंदोलन आहे. या आंदोलनातून जनजागृती व्हावी आणि त्यांची सुटका व्हावी आणि त्यासाठी केंद्र सरकारवर दबाव आणण्यासाठी आम्ही जोपर्यंत त्यांची सुटका होत नाही तोपर्यंत हे जनआंदोलन या देशामध्ये सुरू राहील.